मी कुणाला कळलो नाही मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही सुगंध वारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही सुगंध वारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही श्रुतू नाही असा कोणता ज्यात मी घोर पडलो नाही केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही आले जीवनी सुख जरी कधीच मी हुरळलो नाही कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच मी कुणाला कळलोच नाही मी कुणाला कळलोच नाही